हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे सोमवार, त्याचसोबत आज संकष्टी चतुर्थीसुद्धा आहे. तर आता बऱ्याच जणांची ही चतुर्थी असते. तर आज मुलांच्या टिफिनसाठी टोमॅटोची चटणी बनवलेली होती. त्याचसोबत कालचा जो व्हिडिओ होता परवाचा, ज्यामध्ये मी नारळाच्या वड्या बनवल्या होत्या, तर त्या सग बऱ्याच जणींना तो व्हिडिओ आवडलेला आहे. तर त्याबद्दल खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तर इथं ना आज टोमॅटोची चटणी आणि चपाती असं टिफिनसाठी होतं. शक्यतो मी त्यांनाच विचारून टिफिन बनवते, म्हणजे रात्रीचंच विचारते उद्या डब्याला काय द्यायचं, मग त्यांचं सजेशन असतं. पण मी सांगते माझ्याकडे हे हे ऑप्शन आहेत, मग त्यातलं त्यांना जो पाहिजे ते मग ते सांगतात, तर त्यानुसार बनवते. म्हणजे उद्या सक म्हणजे डबा बनवला की नंतर हीच भाजी बनवली तीच भाजी बनवली असं ऐकावं लागतं. तर आज एकाच्या आवडीचं आणि उद्या एकाच्या आवडीचं असं बनवते, कारण दोघांच्या आवडीनं आमच्यात सेम अजिबात नाहीत.
दादा गेला.
ज्याला ओमला जे आवडतं ते जान्हवीला अजिबात आवडत नाही, आणि जान्हवीला जे आवडतं ते ओमला आवडत नाही.
बाय.
पण ओम खातो, डब्याला जे देईल किंवा जे पुढं येईल तो ते खातो. पण त्याचं पण म्हणणं असतं की रोज ते ज तिजंच खातो ऐकते, चांग म्हणजे अशा पालेभाज्या वगैरे असंच देत जा, तिचं काय ऐकत जाऊ नको असं त्याचं मत असतं. पण ही लहान आहे, तिला हिच्या आवडीची जर भाजी नाही दिली ना, ही डबा आहे असा परत घेऊन येते, खोलतसुद्धा नाही, मग ती तशी करते. त्यामुळं मग असं ठरवलं की एक दिवस त्याच्या आवडीचं आणि एक दिवस ह्याच्या आवडीचं दिलं की मग डबा दोघं पण संपवतात. तर इथं ना ओमला ना थोडासा ॲलर्जीचा त्रास आहे, तर त्याला ना आंबट तुरट असे पदार्थ थोडे जास्त खायला सांगितले. तर आता आवळा आणलेलं होतं शनिवारी बाजारात दिसलेलं मला. आता जास्त येत नाहीत कारण आता आवळ्याचा सीझन नाही. आवळ्याच्या सीझनमध्ये कसं आपण आवळा कँडी वगैरे भरपूर त्याचे पदार्थ बनवतो, पण असा हा रेग्युलर रोजच्या खाण्यात कसा आवळा येईल, तर त्यासाठी मी हा आवळ्याचा ज्यूस बनवून ठेवते. आणि रोज फक्त एक दोन चमचे पाण्यातनं, थंड पाण्यातनं किंवा गरम पाण्यातनं जरी घेतला, कोमट पाण्यातनं तरी चालू शकतं. त्याला थोडंसं म्हणजे आंबट तुरट पदार्थ असं जरा जास्त खावं असं सांगितलं. बघा संत्री वगैरे असं, संत्री ही जास्त आता बाजारात येत नाही या दिवसात, त्यामुळं आवळ्याचा ज्यूस, त्यामध्ये आवळा, अद्रक आणि गूळ घातलेला आहे. मुलांसाठी थोडासा गूळ असेल तर मग ते जास्त तुरट लागलं तर पिणार नाहीत, गूळ असेल तर तो पिऊ शकतो. आणि थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे. यामध्ये तुम्ही जिरा पावडरसुद्धा टाकू शकता किंवा चाट मसाला टाकूनसुद्धा पिऊ शकता टाकताना. आता हा फक्त बॉटलमध्ये भरून ठेवला आहे, गाळून घेतला. काचेच्याच बरणीत फ्रीजमध्ये ठेवलं तरी म्हणजे आठ टिकतो हा रस, काय एवढा लगेच खराब होणार नाही, पण तरी पण आठ दहा दिवस गेला तरी बस भरपूर होतंय.
तर नंतर इथं आता संध्याकाळचा दिवा लावला आणि <coughs> आज ना थोडंसं हॉल क्लिनिंगला घेतलेलं मी. स्वयंपाकात जास्त काही नव्हतं, हेनी बाहेर जेवायला असलं की मग आमचं स्वयंपाक थोडक्यात होतो. त्यामुळे म्हटलं आता इथलं टी व्हीचं युनिट आहे, इथं बराचसा पसारा. जान्हवी आमची ना आपण आवरून झालं की तिचं सारखं चालू असतं, काय तर आण काय तर ठेव, त्यामुळं किती आवरलं तर आणि धूळ राहते. त्यामुळे हे आज मी संध्याकाळचंच हे काढलं आहे आवरायला. आता एक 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 असं म्हटलं हे क्लीन करून घ्यावं आणि नको असणाऱ्या गोष्टी आपण प्रत्येक वेळी साफ करायला काढलं ना बराचसा असा पसारा निघतो की जो वेस्टच असतो, म्हणजे नको असणाऱ्या गोष्टी असतात यामध्ये. तर इथं सगळी पुस्तकं आहेत ते माझे ग्रंथच आहेत बऱ्यापैकी, ते सकाळी रोज नाना वाचतात आणि माझं मी स्वामी समर्थांचं करते, तर त्याची पण दोन म्हणजे आपली नित्यसेवा आणि सारामृत आहे. आणि ह्याचं एक अजून अजून एक आहे, तीन आहेत माझे, तीन आहेत, नानांचे तीन चार आहेत, तर ती सगळी इथंच ठेवले ते एका जागेला. आणि ड्रायव्हर वगैरे पण साफ करून घेतलं आणि ज्या नको गोष्टी होत्या त्या ज्यामुळे कधी तर लागतात आपल्याला उपयोग येतात, जसं की वाफ घ्यायची मशीन वगैरे आहे तर ते ड्रायव्हरमध्ये आतमध्ये ठेवून टाकलं. आणि बाकीची थोडीशी त्यांची एक्स्ट्राची बुक असतात त्याला एक त्यांना खाली एक ठेवला आहे कप्पा. आणि आता ह्या ट्रॉप्यावरती पण आता म्हटलं ना इथं बाकीचं सगळं काढून टाकूया, इथं फक्त ट्रॉप्याच आहेत त्या एवढ्याच लावून घेऊया. आणि हे सगळं काचा पण थोड्याशा कोलींना पुसून घेत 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 म्हणजे एक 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 एकच कप्पा मी आवरते, सगळं एकदम काढलं की मग पसारा होतो म्हणून एक काढायचं, पुसायचं, लावायचं असं चालू असतं. टी व्ही ना डिस्टिल वॉटरनं पुसली ना टी व्हीची जी स्क्रीन आहे ती चांगली राहते. डिस्टिल वॉटर आपल्याला घरी पण बनवता येतं, फक्त पाणी गरम एका पाते भांड्यात पाणी ठेवायचं, स्टीलच्या पातेल्यात पाणी ठेवायचं आणि त्याला व वरती ताट झाकायचं आणि त्या ताटाला जे पाणी सुटतं, घाम येतं, तर ते पाणी काढायचं, ते डिस्टिल वॉटर म्हणून यूज करू शकतो. आता डिस्टिल वॉटर बाजारातनं पण तुम्ही आणून ठेवू शकता, पण नसेल तर अशा पद्धतीने सुद्धा केलं तर मी तसंच केलेलं होतं. आता माझ्याकडे घरात नव्हतं डिस्टिल वॉटर, त्यानं टी व्हीची स्क्रीन साफ करून घेतली आणि साफ केल्यानंतर बघा बऱ्याचसा इथला पसारा निघून गेला. नको असणाऱ्या अशा बऱ्याच गोष्टी असतात की ज्या आपल्याला नको असं म्हणजे रद्दीच्याच म्हटलं तर थोडक्यात आणून आपण कसं ठेवत जातो, तर साफसफाई केल्यावर आणि सगळं क्लीन केल्यावर घरामध्ये पण छान फ्रेश वाटतं. तर इथं काल ताक बनवलेलं होतं.
तर तूप पण कढवून ठेवलं आणि इथं ही आमटी आमटीची नाही सॉरी आंबट चुका असतो ना ती आहे, पालक आणि मेथी घेतलेले आणि त्यासोबत हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे इथं भिजत ठेवलेले आहेत. तर शनिवारच्या बाजारातनं भाज्या आणल्या का मग अशी, आणि थोडं शेपू पण यामध्ये आहे. शेपू आणि मेथी थोडी कमी घातली तर चालते आणि जी आंबट भाजी असते ना त्या भाजीनं खरं जास्त चव येते. आणि पालक असे पण मुलं जास्त खात नाहीत, मग असा गरगटा केला तर खाल्ला जातो आणि छान लागतो. आता रोज पातळ भाजी काय करायची हा हे एक मोठं टेन्शन असतं, त्यामुळं आठवड्यातलं दोन दिवस तर ही भाजी मी बनवतेच बनवते. टिफिनला एकदा देते आणि घरी मग शनिवारी किंवा रविवारी एकदा बनते ही. तर ह्या भाज्या शिजायला ठेवून दिल्या आणि तोपर्यंत मग इथं पीठ मळून ठेवलं. तर कणिक चपात्या थोड्याच करायच्या होत्या मुलांपुरत्या आणि भाकरी आम्हाला भाजीबरोबर कशी भाकरी छान लागते, पण मुलं जास्त भाकरी खात नाहीत. जान्हवीला जान्हवीला भाकरी आवडते पण ओमला भाकरी अजिबात आवडत नाही, कुठलीच आवडत नाही. म्हणजे आपल्याला बाजरीची भाकरी वगैरे कशी आवडीनं आपण खातो, पण ह्या आपण लहान असताना पण खात होतो, पण या मुलांना कशी भाकरीची आता सवय जास्त नाही. तर इथं डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं, शेंगदाण्याचं कूट टाकलं, मीठ, हळद, धना पावडर यामध्येच टाकून घेतली, जिरा पावडर. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं हे असं आता डायरेक्ट परातीत काढून किंवा काही जण मिक्सरला पण वाटतात, पण मिक्सरला वाटून ना त्याची चव तेवढी राहत नाही, त्यामुळं मी असं डायरेक्ट ह्याच्यातच मॅश करून घेते. आपलं पसारा पण जास्त होत नाही आणि झटपट होते भाजी. जी आमटीची ह्याची प काय चुका किंवा पालक आहे तो लवकर शिजतो, मेथी थोडीशी वेळ लागते, त्यामुळे मेथी कमी वापरली तरी चालते. आणि इथं तेलामध्ये जिरं, मोहरी आणि वाटणात पण लसूण असतो, पण फोडणीत पण लसूण घातलेला आहे, खोबरं, लसूण, मिरची ह्याचं वाटण केलेलं आहे, तर ते टाकलं आणि ते थोडंसं ह्याच्यातच तडका पॅनमध्येच मी तडका करते त्याचा. आणि यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं. आता तुम्हाला भाज्या आज काय टिफिनला द्यायची नव्हती, त्यामुळं थोडीशी रस्सा टाईप म्हणजे सगळ्यांनाच खाता येईल, भाकरीबरोबर चपातीबरोबर अशी केलेली. तर भाजी पण झालती नंतर. आणि आज मुले मुलांच्या टिफिनसाठी ही टोमॅटोची चटणी केलेली होती, स ही पण छान लागते. टोमॅटो शिल्लक असले की मग ही आठवड्यातून एकदा बनतेच. तर इथं जिरं मोहरी टाकलेलं होतं तेलामध्ये, कढीपत्ता टाकला, नंतर भरपूर सगळा कांदा आणि लसूण आणि शेंगदाण्याचं कूटच फक्त, यामध्ये खोबरं वगैरे टाकायची गरज पडत नाही. थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट आणि लसूण बारीक खलबत्त्यात ठेचलं तर अजून चांगलं लागतं, नसेल तर आपण गडबडीत कसं मिक्सरमध्येच करतो शक्यतो. यामध्ये थोडंसं आपलं घरचं रेग्युलर काळं तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे, थोडासा गूळ टाकायचा कारण किंवा साखर टाका, अगदी पाव चमचा टाकली तर म्हणजे आंबट गोड अशी टेस्ट छान लागते. मटकीची डाळ भिजवून ठेवलेली होती ती टाकली आणि कोथिंबीर हे सगळं असं कांद्यासोबत परतून घेतलं.
आणि मग यामध्ये हे कट केलेलं टोमॅटो, एक चार टोमॅटो होते मीडियम साईजचे. आणि नंतर वरून शेंगदाण्याचं कूट टाकलं, झाकून एक वाफ काढली की ही भाजी तयार होते. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही व्हिडिओ बघताय बरेच जण शेवटपर्यंत, पण लाईक करायला विसरताय, तर आवर्जून लाईक करा. आणि परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.